Hello, good morning guys. आजची सुरुवात आहे, गौरी येणार आहेत आमच्या घरी आणि आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून आणि सगळी काही तयारी करून आम्ही तयारीला घेतोय गौरी गण गौरी बसवायला. आणि तुम्हाला दाखवते मी कसं काय केले, काय नाही केले वगैरे ते. आणि ह्यावेळेस आम्हाला काय टेन्शन नसणार आहे जास्त गौरीचं, कारण आमच्या मॉडेल बसवणार आहेत. ऐक रे. तर गाईज, आज येणार होत्या गौरी, गौरी आव्हान होतं, त्यामुळे सगळी तयारी होती आणि आम्ही स्टोर रूममध्येच आवरायला घेतलं होते. सगळे गौरीचे दागिने आम्ही काढून घेतले होते, कारण व्हिडिओ काढायची होती. आणि सगळा असा साज दोघींचा छान ठेवला होता. आमच्याकडे अशा दोन गौरी आणि एक मस्त मुखवटा अशा तीन गौरी बसतात. तर छान असं त्या गौरीचं सगळं डेकोरेशन आम्ही बाहेर काढून ठेवलं होतं, जेणेकरून गौरी आम्ही रेडी करून ठेवणार होतो, कारण दुपारी फार सारी गडबड होते, त्यामुळे ही सगळी आमची तयारी चालूच होती. तुम्ही बघू शकता, आम्ही स्टोर रूममध्ये घेतलं होतं आवरायला, कारण तिथे कुणाची लुडबुड वगैरे नसते, फक्त असं सामान ठेवलं होतं. आणि मस्त गौरीला साडी ड्रेपिंग करायला आम्ही सुरुवात केली. छान अशी गौरीची साडी ड्रेपिंग ह्यावेळेस आम्ही वेगळ्या पद्धतीने केली आणि ह्याचा ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट बघायलाच भेटेल की कशा पद्धतीने साडी वेअर केली, की जेणेकरून तुम्हाला इझीमध्ये घालता येईल. आणि ह्या ह्याची साडी पद्धत आम्ही अशी शोधली आहे की माझी ही जाऊबाई आहे की तिला साडी आता छान पद्धतीने घालता येते. दरवर्षी आम्ही सिंपल किंवा काष्टा वगैरे घालतो, ह्यावेळेस काहीतरी वेगळ्याच पद्धतीने घातल्या होत्या. बघू शकता किती छान अशी हे पडल्या आहेत मिऱ्या, हे पड प्लेटी पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने दोघींनी मिळून खूप साडी छान पद्धतीने, म्हणजे तिनेच घातली ॲक्च्युली, मी फक्त तिला हेल्प केली. आणि बघू शकता गौरी आमची एक रेडी झालेली आहे आणि इतकं छान आणि मस्त दिसते की दागिने वगैरे घातल्यानंतर अक्षरशः आकर्षित झाल्यासारखं तिच्याकडे बघून खूप काही वेगळं वाटत होतं आणि खूप असं म्हणजे प्रसन्न वाटत होतं. तुम्ही बघू शकता साडी ड्रेपिंग इतकी छान केलेली आहे.
सो गाईज, एक रेडी झाली आणि एक रेडी करतात ते ह्या दोघी.
तुम्हाला जरी साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
बघू शकता तुम्ही कशी साडी नेसवली त्यांनी. माझ्या सरी स्माईल.
दररोज माझ पोरगं मला मदत करत.
हा ना सर्वे.
अशा पद्धतीने आम्ही याही गौरीची साडी मस्त नेसून घेतलेली आणि आता तिला दागिने घालत आहोत. आणि मस्तपैकी दोन्ही गौरी या मस्त व्यवस्थित आम्ही दागिने वगैरे घालून तयार वगैरे करून ठेवले. इकडे यांची किचनमध्ये लुडबुड चालूच होती. कुठे आमच्याकडे आज होता मस्त भाकरी आणि माटाची भाजी आणि गौराईच्या दिवशी सगळ्यांकडेच असतं आणि मस्त वडी. तर ह्यांची वडीची तयारी चालू होती. इकडे आमचं ऑलरेडी गणपतीचं डेकोरेशन झालंच होतं, पण गौरीसाठी आम्ही गौरी आईच्या दिवशी डेकोरेशन करत असतो वेगळं काही. पण नेक्स्ट टाईम आम्ही ठरवलेले आहे की एकदम दोन्ही सलगच एट अ टाईम करायचं. तर इकडे सगळी आमची गडबड चालू होती की गौरी सगळा झाला होता आमचा आवरून वगैरे. आता इकडे आमचं चालू होतं की गौरीचं डेकोरेशन, गौरीला कशा पद्धतीने डेकोरेशनमध्ये बसवायचं.
काहीच आवरलेलं नाही. बघू शकता माझा तर अवतार.
तोंड घे माझं.
अवतार बघा, अवतार आमच्या आमच्या अवतार बघा.
मला इग्नोर करा,
ही मस्त मेकअप केलाय, काय करायचं?
ही थांब.
मला इग्नोर करा गाईस, मी आजारी आहे.
डोंबल तुझं इग्नोर करा.
दोन्ही बहिणी आवडते.
आणि सगळे एकत्र असले की तुम्हाला माहितीच आहे, छान असे कॉमेडी मस्ती मजामध्ये आमचं डेकोरेशन चालू होतं. इकडे जिजू आणि माझी बहीण करत होते डेकोरेशन आणि आम्ही त्याला हे त्यांना हेल्प करत होतो, कारण की ते बांधायचं होतं. आणि इकडे पिल्ला लोकांचे गाणे लावले असल्यामुळे डान्स चालू होते, खूप जोरजोरात डान्स करत होते आणि त्यांना फुल मज्जा वाटते गावाला गेले की.
दिवसासाठी बाहेर गेली होती तर हिला झोप लागत नव्हती. काही खोटं सांगते ही मुलगी, मला तर भेटायला पण येत नव्हती.
खरं
सो काय सांगू तुम्हाला मी.
हा,
बघा गाईज,
एवढे दिवस कोण भेटत होत?
एकच ड्रेस मला भेटायला आली आहे सोई.
एक काल कोण आलं होतं?
हो कालच एक टू डेज म्हणजे एक मंडेला नाही, वेनसडे अँड फ्रायडेला आली होती.
थर्सडे
थर्सडेला अँड फ्रायडेला, वेनसडेला नव्हती आली, वेनसडेला मी होते.
वेनसडेला तुम्हाला माहिती
सो गाईज, इकडे मंदिरात गौराया असतात, त्या तिकडनं घेऊन येतात. मी तुम्हाला मी दाखवेनच, बघू शकता तुम्ही.
आमची आता त्यांना सांगून दो.
इकडे मंदिर आहे.
आता ही वेळ झाली होती की ग मंदिरातून गौरी आणायची. सगळेजण आमच्या ग मंदिरात गौरी ठेवतात आणि त्यानंतर गौरीचं आव्हान करताना ते जेव्हा सगळ्याजणी लेडीज जातात आणि मंदिरातून हळदी कुंकू लावून गौरी घेऊन येतात घरी, तेव्हाच ह्यावेळी सगळ्या लेडीज गौरी घरी आणत होत्या.
अशा प्रकारे गौराई गणपती सॉरी गौराई तिकडनं घेऊन येतात, बघू शकता.
तेव्हाच हा व्हिडिओ आहे. आणि मस्तपैकी छान आमच्या गौरी आमच्या घरी येणार आहेत आत्ता, त्यामुळे गौरी आव्हान आम्ही करत आहोत. आणि मस्तपैकी वहिनींनी गौरी आणल्या होत्या छान. नशीब ह्या टायमिंगला पाऊस थांबला होता, नाही तर पाऊस आणि तर अगदी धुकं पण इतकं होतं की काय विचारूच नका. इतके आठ ते दहा दिवस आमचे धुक्यात आणि पावसात गेले, काय विचारूच नका. आणि पण प्रत्येक कामाच्या वेळेस पाऊस थांबत होता. मेन गणपती यायच्या वेळेस किंवा गौरी आता येतात तेव्हा पाऊस थांबला होता, तेव्हा पण खूप छान असं वाटलं. त्यानंतर गौरी आल्यानंतर छान असं औक्षण करून घेतलं गौरीचं. खूप छान असं मस्त गाणी वगैरे लावून दिली होती. कोणी फुगडी खेळतं, खूप भारी आणि प्रसन्न असतं ते वातावरण. गौरी येणार त्यावेळेस सगळेजण छान असे फुल उत्साही होते. आणि त्यानंतर मस्तपैकी पाऊस थांबला असल्यामुळे छान असं आमचं औक्षण वगैरे करून पण झालं. सगळ्यांनी घरात जेवढ्या काही स्त्रिया होत्या त्या सगळ्यांनी औक्षण करून घेतलं आणि मस्त हळदी कुंकू वगैरे करून आम्ही मस्त गाणी लावून दिली होती. आणि छान अशी सगळ्यांची फुगडी वगैरे सगळं चालू होतं. आणि त्यानंतर मस्त पा पावलांचे हाताचे ठसे करत आम्ही गौरायांना आतमध्ये आगमनात आगमन करून घेतलेलं आहे आमच्या घरी. आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि उत्साही आमचा कार्यक्रम पार पडलेला आहे.
The wait is over. Dive into the thrill.
तर अशा पद्धतीने गौरी आमच्या आतमध्ये आल्या आहेत आणि मस्तपैकी हळदी कुंकवाची पावलं आम्ही उठवले आहेत. आणि गौरी आतमध्ये आल्यानंतर त्यांना आम्ही सगळे घरातल्या सगळे कानेकोपरे दाखवून घेतो, जेणेकरून किचन म्हणा आणि बेडरूम म्हणा, जेवढे घरात कानेकोपरे कोपरे आहेत ते सगळे दाखवून घ्यायचे गौराईला आणि त्यानंतर तिच्या जागी तिला स्थानापित करायचं. अशा पद्धतीने वहिनी सगळ्या घरातले कानेकोपरे दाखवून घेत घेत होत्या आणि मस्तपैकी गौराई पण छानपैकी बघत होत्या. You know what, हा वेगळंच वाटतं काहीतरी. आणि त्यानंतर मस्तपैकी गौराईंना त्यांच्या त्यांच्या जागी स्थानापित केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की नेक्स्ट टाईम आम्ही जी तिसरी गौराई होती, जी म्हणजे ज्यांचं मुखवट्यावाली म्हणतात, त्यामध्ये आम्ही सगळे फुलं वगैरे टाक ठेवत असतो. आणि इकडे हर्षू मला खूप सारा त्रास देत होता, म्हणून मी काही करत नव्हते आणि तो नुसता म्हणत होता की उचलून घे. ह्यावेळेस त्याने मला खूप सारा त्रास दिला, त्यामुळे मी जास्त कुठे तुम्हाला इन्व्हॉल्व दिसले नसेल. दक्षू बिल छान खेळत होता आणि इकडे आई मस्त गौरायांचं सगळेजण पाया पडून घेत होत्या. आणि त्यानंतर तिसरी जी गौराई होती, ज्या त्याच्यासाठी मुखवटा होता, त्यासाठी मुखवट्याची तयारी इकडे चालू होती, जेणेकरून मस्त पीसमध्ये हे करून छान असं मिऱ्या वगैरे पाडून ठेवलं होतं. आणि बघू शकता ह्यासाठी असं डेकोरेशन केलं होतं आणि त्यात हे आम्ही मुखवटा वगैरे ठेवला होता आणि अगदी म्हणजे अगदी सुंदर दिसत होतं, खूप छान सुंदर आणि मस्त वाटत होतं. आणि त्यानंतर जे उरलेले फुलं होते त्याच्या मागून लावले होते, त्यामुळे अति आणि अक्षरशः सुंदर असा देखावा झाला होता आणि खूप छान. आणि मोराची तयारी आम्ही रात्री सगळ्यांनी लेडीजनी मिळून केली होती की जेणेकरून मोर आम्ही बनवला होता. आणि त्यानंतर मस्तपैकी ती गौराई तिथं ठेवण्यासाठी, मेन गौराई आपली ती असती, तर ती तिथं ठेवण्यासाठी सगळ्यांनी हात लावले होते आणि एकीनेच हळदी कुंकू व्हायचं आणि बाकीच्यांनी हात लावायचा, असे आम्ही बऱ्याच वेळा करतो, कारण की प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस सगळेच जण हळदी कुंकू वाहत बसत, त्यामध्ये खूप टाईम म्हणजे लोक बाकीचे जे बसले असतात त्यांना जर उशीर होत असेल तर आम्ही प्रत्येक वेळेस आई ओटी वगैरे भरत असेल तर सगळ्याजणांनी हात लावतो. आणि राहिलेली जी फुलं होती ते अण्णा इकडे बांधत होते. नेहमीच आम्ही एक साई एक साईडला ते बांधून दिस ठेवतो आणि खूप छान वाटतात. त्यानंतर इकडं झाले धूप वगैरे लावून झालं आणि त्यानंतर होणार होती आता आरती. आणि आम्ही आईंनी वगैरे मस्त छान असं ओटी भरली ते तिन्ही देवींची वगैरे छान अशी ओटी भरून झालं, सगळ्यांनी पाया पडून घेतलं मस्तपैकी. घरात अगदी प्रसन्न वातावरण झालं होतं, धूप वगैरे सगळीकडे लावलं होतं, मुलांची किलबिल ही चालूच होती आणि आम्ही आमची कामं करतच होतो. आईंनी इकडे ओटी भरून घेतली तिन्ही गौरायांची मस्तपैकी छानपैकी आणि आम्ही हात लावून बघितलं होतं, किती छान वाटतं नाही बघण्यासाठी. आणि आम्ही आत्ताच नाही नेहमीच करतो असं की जेणेकरून आई ओटी भरतील आणि सगळेजण हात लावतील वगैरे छान. आणि इकडे सगळे जेंट्स लोक आहेत ना बसले होते मोबाईलवर, कारण त्यांची कामं झाली होती, ते वाट बघत होते की आरतीची वगैरे. तर आमचं काम चालू असल्यामुळे ते सगळे वेटिंगवर होते आणि छान असे बसले होते सगळेजण मोबाईलमध्ये बघत बघत. तर त्यांना माहितीच नाही हा व्हिडिओ शूट झालेला आहे, ते इतकं बिझी झाले होते मोबाईलमध्ये. त्यानंतर मग तुम्हाला माहितीच आहे गौरी आपल्याकडे आल्यानंतर ह्याच्यावरती वाजवणं होतं. त्यानंतर आईंनी आणि आम्ही सगळ्यांनी आईंनी वाजवलं, गाणी वगैरे म्हटली, आम्ही त्यांच्या मागे म्हणण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हाला माहिती आहे जुन्या पद्धतीची जी गाणी असतात ते काही इतकं कानावर शब्द पडलेला नसतात, त्यामुळे म्हणता काही येत नव्हते, पण जे काही येत होते ते आम्ही म्हटलो त्यांच्या मागे.
लागली. सोड सोड शंकर मला जाऊ दे, माहेरा का जाऊ दे. लागली
अरे गाणं म्हणायचं आधी आधी.
लागली का पाहू दी, सोड सोड शंकर मला जाऊ दे मायरा का जाऊ दे मायरा वैदिच्या मला कांगू डोंगरचं का
आवाज नाही येत.
सोन्याचं बांगू हा सोन्याच्या बाटल्या सोन्याच्या बाटल्या.
नाही येत त्याला. जवळ तर कांते.
आमची गौराली मायरा इज सोन्याचं चुड सोन्याचं चुड.
आमची गौराई आली माहेराईचं सोन्याचं चुड सोन्याचं चुड.
त्याला शिवाया जागा मी पाहते रामाच्या देवळामध्ये ग वै ग भीमा रामाच्या देवळामध्ये ग. रामाच्या देवळाला सात खिडक्या बैठक रागूची ग वै ग भीमा बैठक रागूची.
आम्ही बसतोय म्हटल्यावर आमची पिल्लं का नको असणार, मग ते पण आमच्या मांडीवर येऊन बसले, जेणेकरून इशी दिदी श्रेया दिदी बसले म्हटलं या दोघांचा नंबरही यांनी लावलेला होता की आम्ही आमच्या मम्मांच्या मांडीवर बसणार. त्यात माझं पिल्लू छोटंवालं झोपलं होतं त्यामुळे तो आला नव्हता, त्यामुळे हे चौघजण आमच्या मांडीवर येऊन बसले. इकडे आई गाणं आठवत होत्या त्यामुळे थोडासा टाइमपास चालू होता.
करून शनी दुपारात करून शनी त्यांना आतमध्ये घेत घेण्यात येते. आत घेतल्याच्या नंतर त्यांची सगळी व्यवस्थित सगळी टॅपटेपमध्ये सगळी ठेवणी हे केली, सुपामध्ये त्यांची बसवणी किंवा चौरंगावर बसवणी ही त्यांचं शास्त्रच आहे पहिल्याची. आणि मग नंतर काटवट म्हण किंवा परात म्हण काहीतरी घेऊन शनी त्याचं तिचं वाजवण्याचं ह्याचं गाणं म्हणून शनी वाजवण्याचं तिचं आलेलं स्वागत करण्यात येतं. बस.
ही मायराच केवशाला पुस वशाला पुस नत नाही म्हणून रुसल जाऊन डोलऱ्या बस डोलऱ्या बस. गौर आली मायरास केवशाला पुस वशाला पुस पुतळ्या नाही म्हणून रुसल जाऊन डोलऱ्या बस डोलऱ्या बस. गौर आली मायरास केवशाला पुस वशाला पुस पुतळ्या पुतळ्या नाही म्हणून रुसल
जाऊन डोलऱ्या बस डोलऱ्या बस रुसग जाऊन डोलऱ्या बस डोलऱ्या बस.
येतच होते येतच होते
पुढं
तोडत होते सयांच्या वट्या भरत होते भरत होते सयांना वाटत लावित होते. एक गौरा येतच होते येतच होते खारकाची कारक तोडत होते तोडत होते सयांच्या वाट्या भरत होते भरत होते सयांना वाटत लावित होते लावित होते.
रंगाचा पासुला ग.
अशा पद्धतीने आईंनी तुम्हाला सांगितलेलं आहे गौरी आल्यानंतर ती कशा प- का वाजवतात वगैरे त्यामागचं कारण. आणि छान असं आमचं असं डेकोरेशन आहे, छान अशा आमच्या गौरी दिसत आहेत. कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि साडी ड्रेपिंग वगैरे कसं वाटतंय, खूप छान असं वाटतंय आम्हाला तरी प्रत्यक्षात. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. त्यानंतर घेतली सगळ्यांनी आरती करायला. अशाच अशा छानशा गौरी आव्हानासोबत तो आप- आपण इथेच ब्लॉग एंड करूयात. सो चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay tune for next blog. Subscribe करा गाईज. बाय.